नमस्कार. बऱ्याच शेळी पालकाचं असं मत होतं बंधूंनो की शेळी कडबा खात नाही. कडबा, ज्वारीचा जो कडबा असतो का नाही, ते कडबा खात नाही असं बऱ्याच शेळी पालकाचं म्हणणं होतं. आणि मला कॉमेंट करून बऱ्याच माझ्या बंधूंनी मला सांगितलं की माझ्या पण शेळ्या कडबा खात नाही. बंधूंनो लक्षात ठेवा, हा पूर्ण ज्वारीचा कडबा आहे बघा. हा ज्वारीचा कडबा आहे, तो कडबा कुटीमध्ये एकदम बारीक केला आणि त्यावर मीठ आणि गुळाचं पाणी. माझा दोनशे कडबा होता, त्या दोनशे कडब्याच्या पेंड्यावर मी पाच किलो गूळ आणि पाचच किलो मीठ एकत्र मिश्रण केलं आणि स्प्रे पंपानं एक हलकंसं त्याच्यावर प्रत्येक थरावर प्रत्येक थरावर असणारं मी ते स्प्रे केला आणि तो स्प्रे त्या कडब्यावर टाकला आणि थोडं सुकवलं, एक दिवस सुकवलं आणि तोच असणारा कडबा ह्या शेळ्यांना मी ह्या ट्रेमध्ये हा टाकलेला आहे बघा. हा तुम्हाला मी लाईव्ह दाखवतोय, <clears throat> कुठलं काही मी मनाचं सांगत नाही किंवा काही वेगळं सांगत नाही बंधूंनो. हा असणारा कडबा टाकलेला आहे आणि शेळ्या, माझा आता सकाळचा एक साडेसातचा टाईम झालेला आहे बंधूंनो. ह्या शेळ्या माझ्या नंबर एकचं हे खात आहेत. तर बारा वाजेपर्यंत ह्या शेळ्या ह्याच्यातला एक बी तुकडा ठेवत नाही. त्याचं कारण सांगतो, तुम्ही ह्या ह्या लावणाऱ्या जनावराला लावलेली सवय, ह्या जनावराला बाकीचं खायलाच नसल्यानंतर काय खाणार हो? फक्त त्याच्या वेळच्या वेळेला टाकण्याची जर तुम्हाला आयडिया आली तर उस्मानाबादी शेळी काही खाते, खा काही खाते बंधूंनो. याच्या अगोदर मी सांगितलेलं आहे, माणूस किंवा जनावर किंवा पशु असणारा, पक्षी असणारा परिस्थितीनुसार काहीही खातो, कशावर ॲडजस्ट होतो. फक्त फक्त आणि तुमचं दिमाग पाहिजे, तुमचं मनोबल पाहिजे आणि तुमच्या मनामध्ये एक आयडिया पाहिजे. हे खात नाही गडे, ते खात नाही गडे असं लोकांचं ऐकून जर तुम्ही त्याच्यापासून जर वेगळं होत असाल, परावर्त होसा होत असाल बंधूंनो, तर मी म्हणतो ते तुमचं अपयश आहे. कारण <coughs> शिळे असा एक प्राणी आहे, माझ्या मते, माझ्या वैयक्तिक मते तो काहीही खातोय. काहीही टाका तुम्ही, फक्त वेळच्या वेळेला टाका आणि त्याला थोडंसं असणारं त्याच्या चवीनं त्याला कशी चव येईल किंवा त्याला कसं आवडेल ह्या पद्धतीनं त्याचा विचार करा. नाही तर उचलला कडबा केला थोडा बारीक दिला टाकून, ते खाणार बी नाही असं माझं मत आहे. पण त्यालाच थोडा थोडा गोडवा, थोडा खारटपणा ह्याची जर तुम्ही जोड दिली थोडंसं, आपण एवढा खर्च करतो. आता बघा माझ्याकडे जवळजवळ मला ते पेंडी माझ्या हिशोबानं तीन तीस रुपयाला एक पेंडी पडली, तीस रुपयाला एक चार ते पाच किलोची पेंडी असेल, एक पाच रुपये किलो मला पडले. मग त्याच्यावर मी थोडासा खर्च का करू नये?
तेच जर पेंडी मी जर तशीच जर बारीक करून जर टाकली असती तर एखाद्या वेळेस ह्या शेळ्यांनी खाल्ली सुद्धा नसती, असं माझं मत आहे. खाल्लीही नसती. पण मी त्याला काय केलं, थोडंसं असणार थोडंच थोडंच माझं कष्ट त्याला घालवलं आणि त्याला हे मीठ आणि गूळ, आता काही जण युरिया टाकतात, काही जण ते मिनरल मिक्सर टाकत असतील, ते काही मी टाकलं नाही बंधूंनो. मी सरळ आणि साधं सोपं माझ्या खेडेगावामध्ये जे मिळतंय, ह्याला काळं मीठ असतं तर अजून वेगळं झालं असतं, पण मिळालं नाही, कारण मी शहरापासून सुद्धा बराच दूर आहे बंधूंनो. मी माझ्या जवळ जे मिळतंय, कारण पावसाचे दिवस होते, कालच माझं थोडं नुकसान होण्यापासून टळलं, कारण आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये बराचसा वादळ आणि पाऊस भयानक झाला आणि तो जर पाऊस माझ्याकडे असता तर माझं पाच ते दहा हजाराचं नुकसान काल झालं असतं बंधूंनो. म्हणून मी असणाऱ्या ते गडबडीनं थोडं काय केलं, बारीक केलं आणि त्याला थोडं वाळवलं आणि तेच असणारं मी आज माझ्या शेळ्यांना टाकलंय बंधूंनो, आणि त्याच असणाऱ्या शेळ्या हे, हे खात आहेत. तर ह्याच्या पुढं जर कुणाची जर शंका असेल तर त्या ठिकाणी मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर पाठवा बंधूंनो. मला, कारण मला वाटतंय माझा प्रत्येक तरुण, माझा असणारा प्रत्येक शेळीपालक कुठेही नाही अडला पाहिजे, कारण सध्या आता पूर्ण असणारे दुष्काळाचे दिवस आहेत. माझ्या तरुणानं तग धरली पाहिजे आणि तो तरुण त्या शेळीपालनामध्ये सक्सेस झाला पाहिजे बंधूंनो. त्यानं कुठलंच कारण नाही सांगितलं पाहिजे किंवा तो निराश नाही झाला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि प्रत्येक तरुण जर निराश न होता त्या ठिकाणी उभा राहिला तर मला सुद्धा त्या ठिकाणी ईश्वर जरूर त्या ठिकाणी त्याचं असणारं मला कमिशन दिल्याशिवाय राहणार नाही. कारण माणसाचं चांगलं कधी होतं, ज्यावेळेस प्रत्येक माणूस दुसऱ्याचं चांगलं बघण्याची क्षमता आपल्यात ठेवतो. बऱ्याच जणाला दुसऱ्याचं बरं वाटत नाही बघा, पण एक लक्षात ठेवा बंधूंनो, जो माणूस दुसऱ्याच्या कल्याणाकरता काहीतरी सांगतो, दुसऱ्याचं कल्याण त्याला पाहतं, त्याच वेळेस त्याचं चांगलं होण्यासाठी सुरुवात होते बंधूंनो. आणि म्हणून मी पोटतिडकीनं सांगतोय, माझा प्रत्येक तरुण, माझा प्रत्येक असणारा, प्रत्येक जाती धर्मातला असणारा तरुण ह्या ठिकाणी स्टँड झाला पाहिजे. त्याच्या मनामध्ये कुठलीच शंका नाही आली पाहिजे, कुठलंही संकट येऊ द्या हो, काही येऊ द्या, त्याची तयारी अशी पाहिजे की लाकडं बारीक करून, झाडाचे लाकडं बारीक करून मी शेळीला टाकीन. आणि जोपर्यंत हा तरुण ह्या ठिकाणी हे करणार नाही, एक हिंमत धरणार नाही, तोपर्यंत स्वतःच्या पायावर स्टँड होणार नाही.
म्हणून मी प्रत्येक तरुणाला वारंवार सांगतोय, नकारार्थी नेगेटिव्ह मनामध्ये कधीच कधीच आणू नका आणि जो नकारार्थी आणेल त्याच ठिकाणी तो त्या ठिकाणी खचला जातोय. आणि म्हणून बंधूंनो, मी माझं प्रत्येक तरुणाला सांगणे, प्रत्येक धंद्याला प्रत्येक गोष्टीला सकारात्मक बघा आणि सकारात्मक दृष्टीनं वाटचाल करा. बंधूंनो, तर हे तुम्हाला मी आजचं असणारं माझ्या कडबा खाणाऱ्या शेळ्याचं लाईव्ह किंवा प्रत्यक्ष दाखवतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला बंधूंनो तर जरूर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्या बंधूला अजून वाटत असेल की माझ्या शेळ्या खाणार नाही त्या बंधूला हा व्हिडिओ बंधूंनो शेअर करा, जेणेकरून त्या बंधूला ह्या व्हिडिओचा उपयोग होईल आणि तो माझा बंधू त्या ठिकाणी स्टँड होईल आणि त्याचं असणारं थोडंसं एक टक्का अर्धा टक्का का पुण्य मी मला लागेल बंधूंनो आणि माझ्या माझ्या धंद्यामध्ये शंभर टक्के वाढ होईल असं मला वाटतंय बंधूंनो. ह्या ठिकाणी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.